अच्छा, आपले लाडके मयूर भाऊ सोनेकर सुरुवातीपासून पद नसताना, काही नसताना, कशाची अपेक्षा नसताना बूथच प्रमुख, त्यांना पद हे इतकं आवडतं आहे. पण ठीक ठीक आहे, ते आपले बूथ प्रमुख आहे आणि भारतीय जनता पक्षाचे सातत्याने मनापासून काम करत आहे आणि त्यांना ज्या वस्तीमध्ये जे कार्य आहे ते खूप मनापासून, काय त्यांच्या मनच आहे की आपण या पक्षामध्ये राहून पद असो नसो, त्यांना वेळ मिळाली त्याप्रमाणे ते येत असतात आणि त्यांचं कार्य पूर्ण परिवाराला सांभाळून ते आपलं कार्य करत असतात. त्यांचा परिवार मोठा आहे. लहान मुलांना काही सामाजिक कार्यामध्ये डबे वाटणं, वह्या पुस्तकं वाटणं, हे सामाजिक कार्य सुद्धा ते करत असतात. अशाप्रमाणे आमचे लाडके मयूर भाऊ सोनेकर आणि त्यांचे पूर्ण मित्र सहपरिवार आणि भारतीय जनता पक्षाचे एक नेतृत्व आणि नवीन नेतृत्व असं त्यांचं कार्य आहे. पण ते सामाजिक कार्य करत असताना ते सगळ्यांसोबत प्रेमाने बोलणं, राहणं, लोकांशी हसून बोलणं हे त्यांचा खास म्हणजे एक स्वभाव आहे. म्हणून आज आपण त्यांचा एक भगवी शाल देऊन त्यांचा सत्कार करणार आहे.
काय नाही, एवढे लवकर थोडासा खूप अर्जंट आहे. 3 वाजताचा कार्यक्रम आहे ना, मुंबईत होता
त्याची शाल देऊ.
सुंदरकांड आहे त्याचा. हां,
आणि खरंच स्वामी विवेकानंदांचे विचार आणि हा जो मुलगा आहे स्वामी विवेकानंदांसारखा खरंच दिसतो सुद्धा.
अहो तरी पण एक तर करून घेऊन पटकन.
आणि ठीक आहे, ताई. आणि खरंच आपल्या बूथ प्रमुख मध्ये लाडका बूथ प्रमुख आहे मयूर भाऊ.